नमस्कार. अभिनेते adesh bandekar आणि अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांच्या घरी नुकताच लग्न सोहळा पार पडला. त्यांचा एकुलता एक मुलगा अभिनेता सोहम बांदेकर हा नुकताच मोठ्या थाटामाटात अभिनेत्री पूजा बिरारीशी लग्नबंधनात अडकला आहे. चार ते पाच वर्षाच्या रिलेशनशिपनंतर त्यांनी लग्नगाठ बांधली. मात्र लग्नाला एक महिनाही झाला नाही तर त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. मित्रांनो, सोहम बांदेकर याला जीवापेक्षा जास्त प्रिय असणाऱ्या सिम्बाचे दुःखद निधन झाले आहे. सिम्बा हा त्यांच्या घरातील एक पाळीव श्वान होता. गेल्या सतरा वर्षापासून तो सोहम बांदेकर याच्यासोबत लहानाचा मोठा झाला. मात्र लग्न सोहळा संपन्न होऊन काही दिवसच झाले नाही तर त्याने या जगाचा कायमचा निरोप घेतला. सिम्बाच्या अशा अचानक जाण्याने बांदेकर कुटुंबात दुःखाचे वातावरण पसरले आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे सिम्बाला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.